एकदा एक गुरु आणि शिष्य एका झाडाखाली बसले होते. त्या शिष्याची नजर एका गरीब मजुराकडे गेली. त्या मजुराकडे बघून या शिष्याला त्याच्याबरोबर काहीतरी मजा करावी वाटली आणि हा शिष्य त्याच्या गुरुला म्हणाला की याच्यासोबत थोडीशी मज्जा करूया की गुरुजी, मी या मजुराच्या बुटांमध्ये दगड टाकून येतो. त्यावर त्याचे गुरुजी त्याला म्हणाले की एका गरीब व्यक्तीसोबत असा व्यवहार करणे योग्य नाहीये, त्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी करूया. मी तुला काही पैसे देतो, ते पैसे तू घे आणि त्याच्या बुटांमध्ये ठेवून ये. त्याने ते पैसे घेतले आणि मजुराच्या बुटांमध्ये ठेवले आणि जसाही तो मजूर त्याचं काम संपवून त्याचे शूज घालायला आला, त्याचं लक्ष गेलं. त्याने आजूबाजूला बघितलं की अरे, माझ्या बुटांमध्ये पैसे कोणी ठेवले असतील? त्याने खूप बघण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्याच्या आजूबाजूला कोणीही दिसत नव्हतं. त्यानंतर त्या गरीब मजुराने हात जोडले आणि तो म्हणाला की हे ईश्वरा, हे पैसे ज्याने कोणी माझ्यासाठी ठेवले असतील ना, त्याला सुखी ठेव. असं बोलून तो मजूर तिथून निघून गेला. आणि हे सगळं ज्यावेळी त्या शिष्याने बघितलं, त्यावेळी त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याला खूप आनंद झाला. मित्रांनो, खरा आनंद दुसऱ्यांना दुःख देण्यात नाही, तर दुसऱ्यांची मदत करण्यात आहे. श्री स्वामी समर्थ.